लवकर श्रीमंत होण्यासाठी उपाय. प्रत्येक माणसाच्या मनात श्रीमंत होण्याची इच्छा असते. सुखी जीवन, आर्थिक सुरक्षितता, कुटुंबाची काळजी, शिक्षण, आरोग्य आणि स्वप्नांची पूर्तता ह्यासाठी पैसा आवश्यक असतो. मात्र लवकर श्रीमंत होण्याचा अर्थ चुकीच्या किंवा फसव्या मार्गाने पैसा मिळवणे असा नसून योग्य दिशा, योग्य सवयी आणि सातत्यपूर्ण प्रयत्न याच्या आधारे आर्थिक प्रगती करणे असा असायला हवा. नंबर एक, श्रीमंतीची योग्य व्याख्या समजून घ्या. श्रीमंत म्हणजे फक्त भरपूर पैसा नस असलेलाच माणूस नव्हे, तर मनाने पण श्रीमंत पाहिजे. खरी श्रीमंती म्हणजेच उत्पन्न आणि खर्च याचा समतोल, कर्जमुक्त किंवा नियं नियंत्रित आर्थिक जीवन, मानसिक शांतता, भविष्यासाठी सुरक्षितता. जो माणूस ह्या गोष्टी साध्या करतो साध्य करतो तो खऱ्या अर्थाने श्रीमंत असतो. नंबर दोन, स्पष्ट ध्येय ठरवा. जर आ स्पष्ट ध्येय असेल तर आर्थिक प्रगतीसाठी स्पष्ट ध्येय असणे फार महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ आपण जाणून घेऊया, मला दर महिन्याला किती उत्पन्न हवे आहे, पुढील पाच वर्षात मला काय करायचे आहे, हे सगळं आपण क्लिक करून ठेवायचं. मला व्यवसाय करायचा आहे की नोकरीत प्रगती करायची आहे, हे ध्येय लिहून ठेवल्यास नक्कीच मन एकाग्र राहते आणि दिशा मिळते. नंबर तीन, स्वतःवर गुंतवणूक करा. लवकर श्रीमंत होण्याचा सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे ज्ञान आणि कौशल्य वाढवणे. कौशल्य शिका, तंत्रज्ञान, भाषा, संवादकोश अभ्यास आणि वाचनाची सवय लावा. वेळेचे व्यवस्थापन करा, शिका. ज्ञानावर केलेली गुंतवणूक कधीही वाया जात नाही. नंबर चार, मेहनत आणि सातत्य. मेहनत करा. कोणतीही सं कोणतीही संपत्ती एका रात्रीत मिळत नाही. त्याला खूप जे लोक लवकर यशस्वी होतात त्यामागे मेहनत आणि सातत्यपूर्ण कष्ट हे अपयशातून शिकवण्याची तयारी, धैर्य हीच तीन तत्त्वे असतात. सुरुवातीला परिणाम दिसत नाही दिसत नसे नसले तरी प्रयत्न सोडू नयेत. नंबर पाच, उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण करा. एकाच उत्पन्नावर अवलंबून राहू नका, ते धोकादायक ठरू शकते. त्यामुळे उत्पन्नावर उपाय काय करायचा आहे? मुख्य उत्पन्नासोबत अतिरिक्त काम, कौशल्यावर आधारित सेवा, हळूहळू स्वतःचा छोटा उपक्रम ह्यामुळे आर्थिक स्थैर्य वाढते.
खर्चावर नियंत्रण ठेवा. जर तुमचा खर्च जास्त असेल तर पैसा टिकत नाही. श्रीमंत होण्याचा एकच मंत्र म्हणजे जितके कमवसाल त्यापेक्षा कमी खर्च करा. अनावश्यक खर्च टाळा. गर गरज आणि हौस यात फरक ओळखा. खर्च लिहून ठेवण्याची सवय लावा. पैसा वाचवणे म्हणजेच पैसा कमवण्याचा पहिला टप्पा आहे. पैसा वाचवला तर खर्च कमी होईल. बचत आणि नियोजन. बचत आणि नियोजन ठेवा. नियमित बचत करत राहा. भविष्याचा विचार करा आणि आपत्कालीन निधी ठेवा. लहान रक्कमही नियमित साठवली तर मोठा फरक पडतो. नंबर आठ, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास. नकारात्मक विचार माणसाला मागे खेचतात. स्वतःवर विश्वास ठेवा. सकारात्मक विचार करा. नकारात्मक विचार करू नका. मी करू शकतो ही भावना ठेवा. यशस्वी लोकांकडून प्रेरणा घ्या. स्वतःची तुलना इतरांशी करू नका. मानसिक श्रीमंतीशिवाय आर्थिक श्रीमंती शक्य नाही. नंबर नऊ, वेळेचे महत्त्व ओळखा. वेळ ही सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. वेळ वाया घालवू नका. ठराविक दिनचर्या ठेवा. आळस करणे टाळा. वेळेचा योग्य वापर केल्यास पैसा आपोआप वाढतो. नैतिक मार्ग निवडा. लवकर श्रीमंत होण्याच्या नादात फसवणूक, चुकीचे व्यवहार, शॉर्टकट हे मार्ग टाळा. असे मार्ग तात्पुरता पैसा देतात, पण दीर्घकाळ नुकसानच करतात. त्यामुळे कोणाची फसवणूक करू नका. नंबर अकरा, आध्यात्मिक समतोल ठेवा. अध्यात्म म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, तर शिस्त, संयम, कृतज्ञता. दररोज थोडा वेळ शांततेसाठी ठेवा. मन स्थिर असेल तर निर्णय योग्य होतात. नंबर बारा, कृतज्ञता आणि नम्रता. जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहिल्यास अधिक मिळण्याची पात्रता वाढते. गर्व टाळा. यश आले तरी नम्र राहा. इतरांना मदत करण्याची वृत्ती ठेवा. दे देणे हीही श्रीमंतीची खूण आहे. अपयशाला घाबरू नका. अपयश आले तर घाबरू नका. अपयश म्हणजे शेवट नव्हे, तर शिक्षणाची संधी शिकण्याची संधी आहे. अपयशाचे विश्लेषण करा. चुकातूनच धडा घ्या. पुन्हा प्रयत्न करा. अनेक यशस्वी लोक पुन्हा पुन्हा प्रयत्न करतात तेव्हा अपयशातून घडलेले असतात. योग्य सवयी लावा.
लवकर उठणे, वाचन वाचन, आरोग्याची काळजी, शिस्तबद्ध जीवन ह्या सवयी हळूहळू श्रीमंतीकडे नेतात. नंबर पंधरा, संयम ठेवा. जर तुमच्यामध्ये संयम असेल तर तुम्ही लवकर श्रीमंत होण्याचा अर्थ घाईघाईने नव्हे. संयम ठेवल्यास यश टिकते. श्रीमंत होणे हे केवळ पैशाशी संबंधित नसून विचार, सवयी, मेहनत आणि मूल्य याच्याशी जोडलेले आहे. योग्य दिशा, सातत्य आणि नैतिक मार्ग निवडल्यास कोणतीही कोणताही माणूस आर्थिकदृष्ट्या संयम सक्षम होऊ शकतो. लवकर श्रीमंत होण्यासाठी चमत्कार नव्हे, तर स्वतःला बदलण्याची तयारी लागते. आज घेतलेला एक छोटासा योग्य निर्णय उद्याच्या मोठ्या यशाचे कारण ठरू शकतो. त्यामुळे मेहनत करा, शिका, संयम ठेवा आणि योग्य मार्गाने चला. कोणाची फसवणूक करू नका. पुढे जा. श्रीमंत नक्कीच तुम श्रीमंती नक्कीच तुमच्याकडे येईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.